नमस्कार मित्रांनो, आज 26 एप्रिल. आजही महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट तर काही भागांना वादळी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज 26 एप्रिल. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर ढगाळ वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत वादळी पाऊस होऊ शकतो, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यात बहुतांश भागामध्ये उन्हाचा चटका बघायला मिळत आहे. कोकणात देखील उन्हाचा ताप वाढल्याने चांगलाच घामटा निघत आहे. यातच राज्याच्या विविध भागात वादळी पावसाचा तडाखा बसत आहे. ढगाळ हवामानामुळे राज्यातील बऱ्याच भागातील तापमानामध्ये मोठ्या प्रमाणात चढउतार बघायला मिळत आहे. मध्य महाराष्ट्र आणि परिसरावर चक्राकार वाऱ्याची स्थिती बघायला मिळत आहे. मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात ढगाळ हवामान होत असून काही भागामध्ये तापमानात वाढ तर ज्या भागांमध्ये ढगाळ हवामान होत आहे त्या भागामध्ये तापमानात काहीशी घट देखील बघायला मिळत आहे. मागील 24 तासामध्ये मालेगाव येथे राज्यातील उच्चांकी तापमान 41.8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. कमाल तापमानात चढ उतार होत असून जळगाव, धुळे, ब्रह्मपुरी येथे तापमान बहुतांश भागामध्ये 40 अंशाच्या वर बघायला मिळाले. कोकणात उष्ण व दमट हवामानाचा तर उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह उन्हाचा चटका राहण्याची शक्यता आहे, उकाडा राहण्याची शक्यता आहे. तर काही जिल्ह्यांना वादळी पावसाचा अलर्ट आहे. चला तर बघूया कोणकोणत्या भागांमध्ये आज पाऊस होऊ शकतो. आज मुख्यत्वे करून दुपारनंतर मुख्यत्वे करून 1-2 नंतर हळूहळू राज्यात ढगाळ वातावरण निर्माण होण्यास सुरुवात होईल. संध्याकाळपर्यंत बऱ्याच भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. नाशिक विभाग, नाशिक, अहमदनगर, नंदुरबार, धुळे, जळगाव विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. पावसाची शक्यता संध्याकाळपर्यंत आहे. पुढे आपण बघणारच आहोत. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये उत्तरी परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आज पुणे विभागामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. दक्षिण कोकण आणि दक्षिण कोकणालगतच्या भागामध्ये ठिकठिकाणी जोरदार वारे बघायला मिळतील. काही काही ठिकाणी वादळी पावसाचा येलो अलर्ट आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस वाऱ्यासह आपल्याला बघायला मिळू शकतो. दक्षिण कोकण आणि दक्षिण कोकण लगतचा भाग, साखरपा, पटण, पुणे विभागातील काही भाग आहे, तसेच इकडं चिपळूण, प्रतापगड या परिसरामध्ये या पट्ट्यामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बहुतांश भागामध्ये तापमानात वाढ तसेच उकाड्यात वाढ होण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. कमी ठिकाणी पावसाची शक्यता.
पुणे विभागामध्ये पुण्याच्या आसपासच्या शहराच्या आसपासच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल. एखाद्या दोन ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस जोरदार वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो, नगर जिल्हा, नगरचा आसपासचा परिसर विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण, तुरळक ठिकाणी पाऊस. आज बऱ्याच भागामध्ये तुरळक ठिकाणीच पावसाची शक्यता आहे. नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये देखील दुपारनंतर संध्याकाळपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. जोरदार वारे या पावसामध्ये बघायला मिळतील. काही काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत वारे सुटण्याची शक्यता आहे. आज उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण, तर तुरळक भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हे जे वातावरण आहे आजचं पूर्णपणे विखुरलेल्या स्वरूपात आहे, त्यामुळे कोठे कमी ठिकाणी पाऊस असेल, परंतु ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. अमरावती विभागात देखील तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकतो. अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ बहुतांश भागामध्ये जोर अमरावती विभागामध्ये कमी राहील. नागपूर विभागात देखील तुरळक ठिकाणीच पावसाची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात हे वातावरण आहे. जिल्ह्यामध्ये 1, 2, 3 ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. नागपूर विभागामध्ये चंद्रपूर, गडचिरोली तसेच नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या भागांमध्ये देखील पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. ही होती मित्रांनो आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.